वासिंद उपखंडात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी विजयादशमी उत्सव भव्य दिव्य पद्धतीने साजरा. जगातील सर्वात मोठी आणि गौरवशाली परंपरा असलेली संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने यंदा आपल्या शताब्दी वर्षात पदार्पण केले. त्यानिमित्ताने रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी वासिंद उपखंडात प्रथमच वासिंद, शेरे आणि पिवळी या तीन मंडळाच्या संयुक्त विद्यमाने विजयादशमी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. न्यू आयडियल इंग्लिश स्कूल, वासिंद येथे पार पडलेल्या या उत्सवासाठी परिसरातील सर्व स्वयंसेवक बंधू तसेच समाजातील सज्जन शक्तींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून समाजसेवक श्री अनिलजी माणिवडे उपस्थित होते, तर संघातर्फे प्रमुख वक्ते श्री निनादजी दीक्षित यांनी बौद्धिक दिले. आपल्या भाषणात त्यांनी संघाची 100 वर्षाची गौरवशाली वाटचाल, संघाचे समाजनिर्माण कार्य आणि आगामी काळातील संघासमोरील आव्हाने तसेच समाजातील संघाचे योगदान या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. यानंतर हिंदू एकतेचे प्रतीक असलेला पथसंचलन वासिंद गावातून अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. पारंपरिक ढोल ताशे, फटाक्यांची आतषबाजी आणि भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण राष्ट्रभावनेने भरून गेले. संचलनादरम्यान गावातील नागरिक, महिला आणि व्यापाऱ्यांनी स्वयंसेवकांवर पुष्पवर्षाव करून स्वागत केले. संचालनानंतर कार्यक्रमाची सांगता पुन्हा न्यू आयडियल स्कूल येथे झाली. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वासिंद स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन उंदळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघाच्या स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले, तर वासिंद उपखंड प्रमुख श्री जगदीशजी भोईर यांनी उपस्थित सर्व स्वयंसेवक, मान्यवरांचे आभार मानले. शिस्त, संघटन व राष्ट्रभक्तीचा संदेश देणारा हा शताब्दी विजयादशमी उत्सव वासिंदमध्ये ऐतिहासिक ठरला. indianews28साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
आज जर आपण बघितलं तर आज आपल्या घराच्या शेजारी पडगाव बोरिवली आहे. तिकडे तुम्ही कल्याण तालुक्यात गेलात, तिकडे बनेली वगैरे ती जी गावं आहेत, तिथे जेव्हा आपण जाऊ त्यावेळेला आपल्याला म्हणजे आपण भारतात आहोत की पाकिस्तानमध्ये आहोत असा भास निर्माण होतो. आणि त्याच्यासाठी हिंदूंचं संघटन असावं या उद्देशाने त्या RSSची स्थापना झाली, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. आणि कोणत्याही प्रकारचा बडेजाव न करता, कोणत्याही प्रकारची प्रसिद्धी न करता अत्यंत प्रामाणिकपणे संघाच्या स्वयंसेवकांनी कार्यरत राहून 100 वर्षापर्यंत ही परंपरा आज इथपर्यंत आणली आहे. आणि जो हिंदुत्व हिंदुत्व असा जो जयघोष केला गेला किंवा केला जातो, तर तो हिंदुत्व म्हणजे काय, तर सर्व धर्माचे, सर्व समाजातील घटक म्हणजे हिंदूंचे जे असलेले उपविभाग म्हणजे सर्व जातीपाती यांना एकत्र घेऊन जगण्याची जी जीवन पद्धती आहे त्याला हिंदुत्व असं म्हणतात. तर ही जी संकल्पना रुजवायचं काम ज्या स्वयंसेवकांनी केलं, ज्या सरसंघचालकांनी केलं, आता हे करत असताना अनेक हाल अपेष्टा त्यांना भोगाव्या लागल्या, अनेकांना तुरुंगवास भोगावा लागला, अनेक वेळा संघावरती बंदी आली, परंतु त्यातूनही हा संघ कधी मागे हटला नाही. आज किती असं म्हणतात की अधिकृत नोंदणी जरी नसली तरी पण 1 कोटीच्या वरती आणि साधारण 40 देशामध्ये संघाच्या शाखा आहेत, 1 कोटीच्या वरती संघाचे स्वयंसेवक आहेत. तर हे जगातलं सर्वात मोठं संघटन आहे आणि या जगातल्या सर्वात मोठ्या संघटनेच्या या एका कार्यक्रमाचा मला भाग होता आलं, यासाठी आपण सर्वांनी मिळून माझी निवड केली, त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे.
नमस्कार. आज 5 ऑक्टोबर 2025 रोजी आज वासिंद या ठिकाणी संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त विजयादशमी उत्सव तसेच संचलन पार पडलं. या उत्सवामध्ये वासिंद तो वासिंद परिसरातील शेरे, पिवळी व वासिंद या परिसरातील समाज बांधव तसेच स्वयंसेवक उपस्थित होते. या उत्सवा ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून अनिलजी मानवडे उपस्थित होते आणि संघाचे वक्ते म्हणून भिवंडी ठिकाणी निवासस्थान असलेले निनादजी दीक्षित हे या ठिकाणी वक्ते होते. हे उत्सव पार पडल्यानंतर संचलन झालं. एक हिंदू एकजुटीचं प्रदर्शन करणारं हे पथसंचलन होतं आणि ते पार पाडून आज हा उत्सव एकदम उल्हासरित्या पार पडला आणि संपन्न झाला.